आदिवासींची दुःख, त्यांच्या समस्या तुला काय करणार? विकास झाला, विकास झाला, काय विकास झाला? दहा वर्षापूर्वी तू पंधरा लाखाच्या पजेरो गाडीत फिरायचास, आज पाच करोडच्या गाडीत फिरतोस. हा आदिवासींचा विकास नाही, हा तुझा विकास आहे. काल पुन्हा एक लढाई केली, कारण हा माणूस लाख आणि करोडच्या खाली येत नाही, हजारामध्ये याला जमत नाही. काल वर्गणा केली, एअरपोर्ट झाल्यावर मी एक लाख नोकऱ्या देतोय. अरे हे बोलताना लाज लज्जा वाटली पाहिजे तुम्हाला. आपण काय बोलतोय, काय करतोय, आपल्याशी काय होतोय. आज पंजाब कॉर्नवेल असेल, आल कार्गो असेल, द्रोणागिरी असेल, अनेक कंपन्या आहेत. कामगारांनी स्वतःची दिवाळी त्या कंपनीमध्ये घालवली, मुलाबाळांकडे दुर्लक्ष केलं, घरातलं कुठलं सांस्कृतिक कार्यक्रम असेल त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि या कंपन्या मोठ्या करण्यासाठी कामगारांनी अहो रात्र मेहनत केली, रक्त आटवलं. अशा कामगारांना कुठलीही नोटीस न देता पाच पंचवीस हजार रुपये देऊन त्या कामगारांना नोकरीवरून काढून टाकलं. उपाशी राहायची वेळ आली, मुलांना चांगल्या शाळेतून काढण्याची वेळ आली, खायचे वांदे झाले. अशा कामगारांसाठी एक राजा म्हणून कधी प्रजेला विचारलंस का की तुला कामावरून काढले, का काढलं, कुणी काढलं, चल त्याच्या लाथ घालू म्हणून. आज हजारो कामगार बेरोजगार झालेले आहेत. मला माहिती नाही ते ठेकेदार कोण आहे, जमीन फमील कोणी असेल, जर तुम्ही संधी दिलीत या सर्वांच्या कमरेत लाथा घालेन आणि तुम्हाला त्या कंपनीमध्ये जॉईन करून देईन. तुझ्या जर एवढी ताकद होती, तुझा तुझ्या कर्तृत्वावर जर विश्वास असेल तर लढ प्रशांत ठाकूरच्या सोबत.
परंतु परंतु प्रशांत ठाकूर साहेबांसोबत याची लढण्याची अवकात नाही, याचा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नाही. पनवेलच्या जनतेला माहिती आहे की हा जो म्हात्रे आहे याच्याशी पनवेलचा विकास होऊ शकत नाही. पनवेलची जनता सुशिक्षित आहे, परंतु उरणची सुद्धा जनता एज्युकेटेड आहे. पनवेलने जो नाकारलेला व्यक्ती आहे तो उरणची जनता कधीच एक्सेप्ट करून घेणार नाही. पनवेलच्या जर जनतेला वाटतं विकास व्हावा तर उरणच्याही जनतेला वाटतं विकास व्हावा. त्याच्यामुळे शंभर टक्के सांगतोय, पनवेलचा पार्सल उरण स्वीकारणार नाही.
माझ्या समोर जे माझे विरोधी उमेदवार आहेत ते खूप बलाढ्य आहेत. त्याच्यापैकी एक जे उमेदवार आहेत ते आपल्या उरण तालुक्यातले नसून पनवेलमधून उरण विधानसभा लढवायला आलेले आहेत. मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही दहा वर्षे पनवेल महानगरपालिका सांभाळली, विरोधी पक्षनेते तेथे काम केलं, मग तुम्ही तिथल्या लोकांचं कामगारांना काय हे तिथल्या लोकांना कामगारांना नोकरी धंदे दिले नसतील, स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारावर तुम्ही लढला नसाल. माननीय आमदार प्रशांत दादा यांनी उरणचा झपाट्या यांनी पनवेलचा झपाट्याने विकास केलेला आहे. त्यांच्या समोर तुमची हिंमत झाली नसेल टक्कर द्यायची म्हणून तुम्ही उरण तालुका मतदारसंघ निवडायला आलात का? एवढ्या वर्ष तुम्ही कुठे होतात? एक महिना तुम्ही आता फिरायला लागलात उरण तालुकामध्ये, तुम्हाला उरण तालुका दिसायला लागला. त्याआधी तुम्ही उरण तालुक्यामध्ये का आलात नाही? स्त्रियांवर अत्याचार झाले, कामगारांवर बेरोजगारी आली, तेव्हा तुम्ही का उभे ठामपणे उभे राहिलात नाही? हे मला तुम्हाला सांगायचं आहे. उरण तालुक्यातल्या सर्व गावातल्या क्रिकेट वीरांना मला सांगू इच्छिते मी की ज्या ज्या वेळी तुमचे क्रिकेटचे सामने येतात, क्रिकेटचा सीझन येतो, त्या त्यावेळी तुम्ही पन्नास पन्नास जणांचा प्रत्येक गावातून ग्रुप करून TejasDaki यांच्या घरी तुम्ही अभिमानाने प्रेमाने त्यांना उद्घाटन म्हणून आमंत्रित करायला येतात. एक ग्रुप गेला पन्नास जणांचा की दुसरा ग्रुप तयार होतो. आम्ही त्यावेळी तेजस दादा तुम्हाला कुठल्याही पद्धतीने नाराज न करता तुमच्या प्रत्येक कार्याला उपस्थित राहतात. कधी कधी एका गावातून पाच पाच वेळा सुद्धा आमंत्रित केले जाते, त्यावेळी सुद्धा एकदा सुद्धा न चुकता तेजस दादा तुमच्या क्रिकेटच्या सामन्याला उपस्थित राहतात. तुम्हाला तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या पूर्ण करतात. मग मला आता सुद्धा मी हेच तुम्हाला सांगू इच्छिते की आता तुम्ही ज्याप्रमाणे जसे तुम्ही तुमच्या मागण्यांसाठी काही तेजस दादाला तुम्ही उभे करता, तसे आता सुद्धा त्यांना तुम्ही भरपूर प्रेमाने आणि अपेक्षेने की माझा दादा तेजस दादा आहे, त्याच्यासाठी आम्हाला लढायलाच पाहिजे, या हिमतीने तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहायला हवे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.